नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित उपक्रमात मी रेखा नाबर स्वरचित कविता सादर करीत आहे. शीर्षक आहे विनवणी. साहित्याच्या तारांगणी शुक्र होतास तू, आपुल्या बुद्धीने सकला जिंकिलेस तू. साहित्याच्या तारांगणी शुक्र होतास तू. विनोदाची तुझी जाण जणू सोनियाची खाण, चार्लीचा तू अनुयायी जाणवले ठाई ठाई. चार्लीचा तू अनुयायी जाणवले ठाई ठाई. सर्वार्थाने पुरुषोत्तम ठरलास तू, सर्वार्थाने पुरुषोत्तम ठरलास तू. साहित्याच्या तारांगणी शुक्र होतास तू. व्यक्ती आणि वल्ली गणगोत तुझे, व्यक्ती आणि वल्ली गणगोत तुझे. न देखे कोई ते देखे भाई, न देखे कोई ते देखे भाई. त्यातून साकारले तुझे आहे तुझ पाशी, त्यातून साकारले तुझे आहे तुझ पाशी. न होती फसवणूक होती हसवणूक, न होती फसवणूक होती हसवणूक. म्हणूनच कोट्याधीश पूल झालास तू, म्हणूनच कोट्याधीश पूल झालास तू. साहित्याच्या तारांगणी शुक्र होतास तू. बटाट्याच्या चाळीचा तू जनक, बटाट्याच्या चाळीचा तू जनक. सुरुदासवे काढली वाऱ्यावरची वरात, सुरुदासवे काढली वाऱ्यावरची वरात. हशा आणि टाळ्यांची झाली बरसात, हशा आणि टाळ्यांची झाली बरसात. विले पार्ल्याची पुरुषोत्तम नगरी केलीस तू, विले पार्ल्याची पुरुषोत्तम नगरी केलीस तू. साहित्याच्या तारांगणी शुक्र होतास तू.
गुळाचा गणपती अशी तू व्यक्ती, गुळाचा गणपती अशी तू व्यक्ती, गुणाची खाण हीच तुझी कीर्ती, गुणाची खाण हीच तुझी कीर्ती. न केली कधीही नसती उठा ठेव, न केली कधीही नसती उठा ठेव, रसिकांच्या मनावर राज्य केलेस तू, रसिकांच्या मनावर राज्य केलेस तू. साहित्याच्या तारांगणी शुक्र होतास तू. तस्कर शिरले तुझिया सदनी, तस्कर शिरले तुझिया सदनी, त्यासी नाही गवसला मनी, त्यासी नाही गवसला मनी. तो तर होता आनंदवनी, तो तर होता आनंदवनी, आयुका माझी अन मुक्तांगणी, आयुका माझी अन मुक्तांगणी. म्हणूनच दात्यांचा मेरुमणी झालास तू, म्हणूनच दात्यांचा मेरुमणी झालास तू. साहित्याच्या तारांगणी शुक्र होतास तू. शांतिनिकेतन मंदिर तुझे, शांतिनिकेतन मंदिर तुझे, आनंदवन होते भवन तुझे, आनंदवन होते भवन तुझे. रमलास तू तन मन धनाने, रमलास तू तन मन धनाने, म्हणूनच संतांचा संत झालास तू, म्हणूनच संतांचा संत झालास तू. साहित्याच्या तारांगणी शुक्र होतास तू. वाटे तव गुण गाईन आवडी, वाटे तव गुण गाईन आवडी, परिलेखणी माझी थीटी, परिलेखणी माझी थीटी. यावे तू परतून अवनीवरती, यावे तू परतून अवनीवरती, हीच विनवणी ईशा ठाई, हीच विनवणी ईशा ठाई. साहित्याच्या तारांगणी शुक्र होतास तू. धन्यवाद.